परिस्थिती कितीही बिकट असली तरी मनस्थिती डगमगू न देता आलेल्या प्रत्येक अडचणीवर मोठ्या आत्मविश्वासानं सामोरं जात ध्येय प्राप्त करणारे धाराशिव जिल्ह्यातील यशस्वी युवा उद्योजक गिरीश सूर्यवंशी यांच्या अठ्ठेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्तानं प्रगती डेव्हलपर्स आणि प्रगती कॉम्प्लेक्सच्या व्यापारी मित्रमंडळातर्फे सामाजिक बांधिलकी जपत उमरगा शहरातील महादेव रोड येथे वाढदिवस साजरा केला. प्रगती डेव्हलपर्सचे युवा उद्योजक गिरीश सूर्यवंशी यांचा वाढदिवस उमरगा शहरातील प्रगती कॉम्प्लेक्स आणि परिसरातील व्यापारी एकत्र येत मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात पाच ऑगस्टला सायंकाळी साजरा करण्यात आला. यावेळी विजय ट्रेडर्सचे मालक विजय केशव शेट्टी, विठ्ठल बिराजदार, सतीश फराडे, तुषार जाधव, राजू काणेकर, किरण पाटील, व्यंकट केशव शेट्टी, अनिल केशव शेट्टी, राजेंद्र केशव शेट्टी, राम शिंदे, नामदेव बिराजदार यांच्यासह मोठ्या संख्येनं व्यापारी उद्योजक वर्ग उपस्थित होता. प्रगती मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात विविध पक्ष, संघटना, प्रतिष्ठित नागरिकांनी गिरीश सूर्यवंशी यांचा सत्कार करत शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं.
भाऊ हे माझे बंधू आहेत. समाजकार्यातून गोरगरिबाला मदत किंवा मेहनती आपल्या आपल्या उद्योगातून, प्लॅटिंग व्यवसाय म्हणा, बिल्डर व्यव- प्रगती बिल्डर व्यवसाय याच्यातून त्याने निर्माण केलेलं एक वल्य आहे. आणि गोरगरिबासाठी रात बेरात्री कोण काय गरजेवर मागितलं, काय केलं तर प्रत्येकाला मदत करणारा माणूस आहे.
प्रत्येकाला मदतीचा, सहकार्याची भावना नेहमी गिरीश सूर्यवंशी ठेवतात असं बरेच जणांकडून ऐकण्यात येतं, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येकाला जे कोण गोरगरीब आहे, काय अडी अडचणीला आले, प्रत्येकाच्या टायमाला प्रत्येकाच्या कार्याला धरून जाणारे, प्रत्येकाला काय जे लागेल मदत, जे ह्यांच्यानं होईल तेवढं मदतच करत आलेले आहेत त्यांनी.
आणि त्यांना सामाजिक कार्य कार्याची आवड आहे. फिरारीने पुढाकार घेऊन सर्वांना मदत करतात, त्यामुळे त्यांची चांगली क्रेज आहे.
गिरीश भाऊ सूर्यवंशी यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व व्यापारी, प्रगती कॉम्प्लेक्सच्या व्यापाऱ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि त्यांचा स्वभाव, त्यांचं व्यक्- व्यक्तिमत्व सर्वांनाच माहिती आहे. रॉयल स्वभाव आणि त्यांचा व्यक्तिमत्व, हसरा स्वभाव सगळ्यांनाच आवडतो. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा आमचा गिरीश भाऊ.
भाजपचे माधव पवार, शिंदेगट शिवसेना उमरगा तालुकाध्यक्ष बळीराम सुरवसे, लोहारा तालुकाध्यक्ष जगन्नाथ पाटील, व्यापारी किशन दामावले, माजी नगरसेवक विवेक हराळकर, रोटरी क्लब सदस्य मेडिकल क्षेत्रातील प्रदीप चालुक्य, भारतीय स्टेट बँकेचे कर्मचारी वर्ग असे नानाविध क्षेत्रातील मान्यवर या अभिष्टचिंतन सोहळ्यात आपली हजेरी लावली होती.
अठ्ठेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त अठ्ठेचाळीस वृक्षांची लागवड करत माऊली प्रतिष्ठानचे उमाकांत माने यांच्यातर्फे पाचशे अठ्ठेचाळीस पेंढ्या कडबा तालुक्यातील गोशाळेला भेट देण्यात आली. या सोहळ्यात सूत्रसंचलन रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष प्रवीण स्वामी यांनी केलं. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.